आम्ही आलेला इथे आळंदीला दुसरा दिवस आमचा आजचा. आता निलेश पाटील सापडगावचा वायरिंग मॅन.
तुझ्या
कसा असल्या सगळी जरा टेम्पोला बॅनर लावले याला पण ना पुढच्या.
मला नाश्त्याची ओढ लागली, आम्ही चाललो आळंदीला पायी पायी.
वा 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 वा.
गाईचो बघा कसा इटली आहे.
इटल्या करायला आता इटले तर असल्या म्हणून आसपास.
इटल्या करायला घेतली.
हे बघा. हे बघा पालखी आमची.
ठेवला जाऊ.
इटल्या करताना काय लासलो आताशी.
बॅगा ठेवला जाऊ.
कोलगेट कसं लासल्या पोरेलच तो.
चालू कर बरं, चालू.
पब्लिक बघा आजूबाजूला बघा.
तिकून त्या गल्ली ना हा घेतला का मी.
किती तोरायला लागते काहीच ना कांड्या बोलतो मला धकल्या बोलतो पक्का बॅगी उतरणार नाही.
काय करायचं बोलू का?
कांदा पाहिजे बोल. तारपत्री बांधायला आल्या तर सगळ्यांचा हात पालखी आलेली आहे नाही तर पतंग लावायला घेतल्या. नाही नाही काही नाही. जेवायला चालले.
चालू शुरू होने की तैयारियां चालू है अंदर में. बुलेट गाड़ी लेके आए हैं, बुलेट गाड़ी गुबू गुबू वाजते.
उद्या पण इकडे यायचं आहे. बघा इथे यायचं आम्हाला उद्या पण. तसंच गेलो तिथं आळंदीमध्ये दुकान होता कवराचा, सगळे कवर लावून घेतलं. काहीच आवड थंडी मी थंडा पिता पिता थंडा न करता माझ्या ब्लॉगचा एंड. चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.